Maharashtra Kesari किताबावरील वाद अखेर निकाली काढण्यासाठी पुन्हा एकदा आखाड्यात दोन तगडे मल्ल आमनेसामने येणार आहेत. शिवराज राक्षे विरुद्ध पृथ्वीराज मोहोळ या बहुचर्चित कुस्तीची पुनरावृत्ती सांगली जिल्ह्यात होणार आहे. महाराष्ट्र केसरीचा विजेता ठरवण्यासाठी ही कुस्ती लढवली जाणार आहे. या लढती संदर्भात मल्ल पृथ्वीराज मोहोळ यांनी माध्यमांशी संवाद साधताना मी पुन्हा तयार आहे, निर्णायक सामना होणारच असं ठाम मत व्यक्त केलं. तर महाराष्ट्र केसरी किताबावरील वाद संपवण्यासाठी महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी पुढाकार घेतलाय. त्यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली.
आज सकाळीच न्यूजच्या माध्यमातून बघितलं, पृथ्वीराज मोहोळनं जाहीर केलं की मी आज शिवराज राक्षेवर कुस्ती खेळण्यास तयार आहे. आणि खरोखर त्याने एक बाईट दिली की पंचांच्या निर्णयाचं वाईट वाटतं. हे खरोखर पृथ्वीराजच्या खेळाडू वृत्तीचं म्हणजे कौतुक केलं पाहिजे. आज तो पुन्हा खेळण्यास तयारी झाला आणि पंचांच्या निर्णयाचं वाईट वाटतं म्हणजे ह्याच्यातनं समजून जातो की आपण त्या दिवशी काय घडलं ते. म्हणून मी आज जाहीर करतो, पृथ्वीराज मोहोळ आणि शिवराज राक्षे ह्या दोघांची कुस्ती परत सांगली शहरामध्ये लावून दोघांनाही 25-25 लाख रुपयाचा बक्षीस देऊन त्यांचा योग्य तो सन्मान करून ही कुस्ती परत सांगली शहरामध्ये लावून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो एक वाद तयार झालेला आहे की अन्याय झाला किंवा नाही झाला किंवा पंचांची चुकी काय चुकी, ह्या सर्व गोष्टीचा पडदा सांगली शहरामध्ये पाडून सगळं संपूर्ण जनतेच्या मनामधला जो संभ्रमावस्था आहे ती आपण दूर करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि लवकरात लवकर ह्या दोघांच्या वेळेनुसार सांगली शहरामध्ये ही कुस्तीचं आयोजन करून संपूर्ण महाराष्ट्रातल्या कुस्ती शौकीनांचा जी संभ्रमावस्था तयार झालेली आहे ती दूर करण्याचा प्रयत्न करू.
महाराष्ट्रातील मल्ल विश्वाचे या महामुकाबल्याकडे लक्ष लागलंय. अंतिम सामना कुस्तीप्रेमींसाठी उत्कंठा वाढवणारा ठरणार आहे. अखेर महाराष्ट्र केसरी किताबाचा खरा मानकरी कोण याचा फैसला लवकरच होणार आहे.